बैरे ए इकडे ये.
हा
पाय रे बाबा, येतं का ऐकू? तुझा आवाज तरी ऐकू येतो का तिला?
अरे बारी बायको मला माहिती ना, त्या खुना खाणे सगळं कळत आम्हाला.
आयला पण एक ताण आहे साला डोक्याला. बाबूराव घरी असला तर बरं होईल, मी तर त्याची बायको आहे ना. आपण हा म्हणाव आणि तिला सहा म्हणाव, बायरा पुंगा आहे नुसता. खूप मोठ्याने बोलावं लागत. बरं तिच्या संग बोलताना सगळी गल्ली ऐकती आपलं वालं बोलणं. त्या बाय आता मला ती एकटीच दिसती घरी. बरं आता तिला आवाज देऊन बी ऐकू येणार नाही. आता एक काय करतो, बारीक खडा मारून पाहतो, मग तिचं वालं लक्ष माझ्याकडे जाईल. अगोदर आवाज देऊन पावा. ओ वहिनी, ओ वहिनी. आता सगळ्या गल्लीमध्ये आवाज जाईल, गल्लीतले लोक गोळा व्हायला द्यायचे नाही. त्याच्यापेक्षा आहे ना खडा मारितो.
हम्म काय
काही फरक नाही पडला का अजून? ऐकायला फरक नाही पडला? नागपूरला गेलता ना तपासायला,
नाही, जेवण झालं ना.
जेवण झालं?
हा
अहो कांदा पाथीला लय भाव आहे, मळ्यामध्ये येतं का? कांदा पात कापायची आहे मला.
नाही काय चाराच कापून राहिले ना.
कांदा पात कापायची आहे, कांदा पात.
नाही कुरडा आत्ता नाही बनवती, उन्हाळ्यात बनवता.
काय करावं? अ बाबूराव कुठे? बाबूराव
बाहेर गेले बाहेर. हा कोण
कुठे गेला? हा पहा, एवढं समजलं, बरं झालं.
बाहेर गेले बाहेर.
मग जेवण करून गेला का?
हा हा जेवण करून गेले.
गेला? काय बनवलं जेवायला?
हा
जेवायला काय बनवेले?
काय
अहो डाळ भात बनवेले का? डाळ भात.
नाही, बेसन भात.
हा का?
बेसन भात बनवला तर बेसन भात.
काय करावं गाड्या आता?
तुम्हाला जेवायचं का?
हा
तुम्हाला जेवायचं?
कांदा पात कापायला येतं का? कांदा पात.
गवतच काढते ना. हे घरासमोर किती गवत आलं.
मी आहे ना आता बाबूरावकडेच जातो, जाऊ द्या मुर.
काय रे, काय करतोय तू नेमका?
नमस्कार.
आलता का आला मा बायको जवळ? चालता तिला एक तर ऐकायला येत नाही, तुला चांगलं माहिती आहे ना.
अरे बाबूराव, हा
तू काय डोकं लावतो तिच्याशी? काय डोकं लावतो आता?
अरे मला काय वाटलं, तू तूच बोलला होता ना नागपूरच्या दवाखान्यामध्ये दाखवलं बायकोला, म्हणलं काही गुणबिन आला का?
हा हा मग
पहिला प्रश्न मी तो विचारला नाही.
फरक काहीच पडला नाही तिला. पण तुला मला विचारायचं, तिला काय विचारतोय? हा
अरे हा अरे विचारलं, मग मी तिला काय म्हणलो,
तू आता मी काय काय बोलला, तू मी सगळं ऐकलंय. तू काय म्हणला माहिती का?
ऐकलं ना? हा अरे मी कांदा पात म्हणतो, ती म्हणते हे गवत काढीत.
चालते का इकडं? नाही रे. हा तू म्हणतो आंब्याच्या वावरात चाल म्हणतो ना रे.
नाही रे नाही रे, हे बाय
हा तिला ऐकायला येत नाही म्हणू का? तिचा फायदा घेतला का तो? लाव कुठं आता त्याका तो. हा यायचा नालायक जाऊ त्याच्या का?
आईला काय करावं गड्या आता. हो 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 यांना सांगा ना.
हा हा काय म्हणलं का? हा काय म्हणलं तुला?
हा हा
तिकडे चाल म्हणलं ना?
हा
हा अरे हा काय म्हणलं तू बाबा ऐकूला?
आईला आता काय ताण झाला. अरे बाबूराव, हे बाय गैरसमज करून घेऊ नको.
हा मी नसताना तुला यायचं काही काम नाही ना.
ऐक ऐक, हो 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 हो
साते.
हा
मी काय म्हणतो, मी काय बोललो का? काय बोललो काय बोललो काय वाईट बोल?
हा जेवण झालं का म्हणे?
हा काय म्हणला? मी ऐकलं. तू काय म्हण चाल तिकडं, कोण नाही बरं इकडं.
अरे बाबूराव बर का म्हणलो कांदा पात कांदा पात कापायची, ती म्हणती नाही नाही वरण भात केलाय वरण भात.
हा हा काय काय म्हणला का?
म्हणे जेवायचं म्हणे, जेवायचं म्हणे.
कुणा मधी
हा
अरे अरे बाबूराव नाही रे बाबा, ए ए अरे ऐक ऐक ए ए बाबा ए बाबूराव, अरे मी तसा माणूस आहे का?
यायचा नाला तेच का ते? हा म्हणजे मी नसताना तुला काय जेवायचं काय? हा
अरे म्हटलं बाबूराव जेवून गेला का असं विचारलं रे बाबा मी, तू काहीतरी गैरसमज करून घेऊ नको.
गैरसमज तुला या इकडं पुढे सांगत. हा मी असलं तर यायचं इकडं.
हा
मा बायकोला एक तर कळत नाही काही.
अरे म्हटलं त्याला आठ दिवसापासून तुझा फोन नाही काही नाही, भेटला नाही मला, म्हणून मी आलो बाबा.
हा हा?
हा आणि तू सख्या दोस्तावर एवढा जिगरी दोस्त आपण,
दोस्ती बाहेर आपली, घरापर्यंत नाही.
हा का?
हा हा
अरे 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 कुठे फेडशील एवढा पाप?
परत जर तू जर दिसला.
हा
हा हा?
अरे तू आता काय काय सांगा, माझं डोकं काम करीणार आहो.
काय बा तिचं काम चालू होतं, तुला काय डोकं लावायची गरज होती?
अरे मी म्हटलो माझा मित्र हे जेवण करून गेला का तो?
हा
ये निंदून काढले मी.
हा काढ काढ नाही तो काढ.
हा
ते बाय हाय का तिथं लक्ष तरी?
बरं इकडे ये, इकडे ये बैर ये, ए इकडे ये.
हा हा का?
पाय रे बाबूराव, येतं का ऐकू? तुझा आवाज तरी ऐकू येतो का तिला?
अरे बारी बायको मला माहिती ना, तिला खुना खाणे सगळं कळत आम्हाला.
हा का?
हा तुला रताळा कळत, तू काल आलता? हा
बोल रे बो, बोल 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 तुझ्या संग बोल.
हा काय काय म्हणला तुला? या काय म्हणला? हा तिकडे चाल म्हणला ना
हा कोण?
हा
तुम्ही दोघं का? तुला म्हणला ना? हा
अरे नाही रे नाही रे बाबूराव, नाही रे नाही रे नाही रे.
काय हे काय कोरड्या कोरड्या कराया नाही
हा हा तिने विचारलं कुरडाचा भुगा करेल म्हणे जेवायला, आणि मी कांदा पात कापायला म्हटलं, ती म्हणते वरण भात खाऊन गेला.
तो असा केळाचा बोका करेल आता.
अरे बाबूराव वरण भात खाऊ तू, वरण भात खाऊन गेला ना तू?
मी शेवायचा भात खालाय.
अरे हा मग ती बोलली भात खाऊन गेला म्हणे वरण भात.
काय का वरण भात खाला मी? हा कधी वरण भात खाला मी? हा
कधी लात मारली तुम्हाला मी?
ते पाहिजे ना आता यायचा नालायक धरतो का?
पाय तूच पाय तू, ए अरे तूच पाय तू वरण भात म्हण, आणि ती म्हणते कधी लात मारली?
लात कधी मारली मी?
पाय बरं. हा
ये हा का आलता? हा का आलता?
पागल आहे तो.
ये पहा, ये पा यायचा नालायक का?
ए ए माफ करा, हो जाऊ का मी आता?
बा मा बायकोला पागल करू राहिला की?
ए नाही रे बाबराव, गैरसमज नको करून घेऊ.
हा बर मी नसताना ये यायचं नाही घरी.
नाही येणार रे बाबा, नाही येणार, अजिबात येणार नाही.
हा
येऊ का?
कोणच ये असंच आवट नाही.
येतो मी. हा येतो मग मी. हा ठीक आहे ठीक आहे रे भाऊ, येतो रे बाबा.
चल आणि आणि तुला सांगितलं ना, कळत नाही तुला काही? याश येऊ द्यायची नाही घरी, येडे घरी येऊ द्यायची नाही मी नसल्यावर. तो डोक्यात फरक पडा ठाकडा कुठं आल्या का तो? हा त्याला येऊ द्यायचं नाही घरी.
येऊन द्यायचं नाही ना.
हा हा असं आपलं आपलं चालू द्यायचं नाही, द्यायचं काम.
हा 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 निंदते ना मी, काय गावात काढते घरासमोरच.
हा हा मग मी गा गावाला गेलतो माहिती ना?
हा गावात गेलते,
हा आता आलोय मी. हा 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 आता झोपतो मी घरात.
आले.
हा तू ये काढीत राह.
हा मी गव मी हे करते ना,
हा हा बर काढ तू. हा हा चल मी झोपतो मध्ये.
तुम्ही हा झोपून घ्या.
हा हा.